PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. तुजसवे बहरली प्रीत, भाग 32वा, आदित्यचे सरप्राईज. लेखिका प्राची सुळे. मंडळी, म्हटल्याप्रमाणे साने, साठे आणि दामले घरात लग्नाची मस्त धामधूम आणि लग्नसराई चालू आहे. सो एकही भाग चुकवू नका. सुरुवात करूया कथेला. परीक्षा संपून रिझल्ट लागला होता. सुमन आणि सुधाने सुट्टी घेतली. विराजनेही 10 दिवसांची सुट्टी मंजूर करून घेतली. अण्णा 3 दिवस शाळेत जाणार होते आणि पुढचा संपूर्ण आठवडा सुट्टी टाकली होती व ती मंजूरही झाली. दुपारचं जेवण उरकल्यावर अण्णा, उमा, सुमन, कुंदा, मनोहरराव आणि आदित्य कुठले काम आधी करायचे याची यादी करत बसले. अण्णा आजूबाजूच्या वाडीत स्वतः जाऊन आमंत्रण करणार होते. दिवस कमी असल्याने लग्नपत्रिका छापणे शक्य नव्हते, पण आपल्या हिरो आरवने मस्त काम केले होते. त्याने त्याच्या कॉलेजच्या कम्प्युटरवर 2 सुंदर लग्नपत्रिकेचे डिझाईन तयार करून त्याच्या दोन दोन प्रती घेऊन आला. एक घरच्या देवाला व एक गावच्या कुलदेवतेला ठेवण्यासाठी. सगळ्यांनी कोण कौतुक केले आरवचे. दुपारची वेळ असल्यामुळे वाडीत शांतता होती. आठवड्यावर लग्न, झोप कोणालाच येणं शक्य नव्हते. संध्याकाळी अण्णा आणि मनोहरराव मंगल कार्यालय बुक करून येणार होते. ऐनवेळी गोंधळ नको. खेडच्या नामांकित कॅटररकडे नाश्ता जेवण सोपवलं की काहीच चिंता राहणार नव्हती. कॅटररचे मालक उद्या स्वतः येऊन अण्णांना भेटणार होते. यशवंता, किती महत्त्वाची कामं पटापट उरकलीस रे, खरंच शब्द नाहीत माझ्याकडे. कुंदा अण्णांच्या पाठीवर हात फिरवत बोलली. ताई, अगं आपलीच मुलं आहेत सारी, कोणी परकी आहेत का? ते हसले. गेटजवळ गाडीचा हॉर्न ऐकू आला आणि सारे चमकून तिकडे पाहू लागले. आता विराज कसा मध्येच आला? सारे विचारात पडले. सुमनही पाहू लागली, पण गाडी विराजचीच होती. तो गेटजवळ आला, परंतु तो एकटा नव्हता, त्याच्याबरोबर कोणीतरी होते. आदित्य आधीच धावत खाली उतरला होता व गेटकडे भरभर चालू लागला. ती व्यक्ती विराजबरोबर गेटजवळ उभी होती. त्या व्यक्तीला पाहून फक्त कुंदाच नाही तर मनोहरराव, अण्णा, उमा, सुमन सारेच पटकन उठून उभे राहिले. कुंदाने लगेच खांद्यावर पदर घेतला. आदित्य धावत गेला आणि त्या व्यक्तीच्या पाया पडला. त्या व्यक्तीनेही प्रेमभराने आदित्यच्या डोक्यावर हात ठेवला. मनोहरराव तर तीरासारखे धावत बाहेर आले. आनंदाने ते वेडेपिसे झाले. स्वप्नातही त्यांनी कधी विचार केला नव्हता, कारण समोर उभे होते खुद्द श्री दामोदरपंत दामले, म्हणजेच मनोहररावांचे वडील, कुंदाचे सासरे आणि आदित्यचे आजोबा. पण त्यांना आणले होते विराजने. सगळे आश्चर्यचकित होऊन बघत होते. आदित्यने त्यांची सुटकेस घेतली व मनोहररावांनी दामोदरपंतांचा हात धरला होता. दामोदरपंत असे अमेरिकेहून अचानक कसे आले हा प्रश्न तिथे सगळ्यांना पडला होता. तर पाहूया आदल्या रात्री काय झाले होते. ठरवणीचा कार्यक्रम संपन्न झाला. सगळे निरोप घेऊ लागले. विराज आणि त्याचे आई वडील निघाले. तोच आदित्य विराजकडे आला. Hey Viraj, I have some work with you, तो म्हणाला. Of course, tell me, Viraj हसून बोलला.
आदित्य विराजला एका बाजूला घेऊन गेला. विराज, माझं एक छोटं काम होतं, प्लीज नाही म्हणू नकोस. I know तू कधीच कोणाला मदत करायला नाही म्हणत नाहीस. आणि अरे इनफ यार, काय काम आहे ते निसंकोच सांग. त्याच्या खांद्यावर हात ठेवत विराज बोलला. विराज, इथे माझ्या लग्नाचा एवढा मोठा सोहळा होणार आहे. इथे आई बाबा आहेत, पण माझे आजोबा नाही आहेत. ते अमेरिकेत एकटे राहतात, वेगळ्या बंगल्यात आणि वेगळ्या शहरात. पण आई आता बदलली आहे. तिने केलेल्या गोष्टीचा तिला पश्चाताप झालाय. कदाचित इथे आजोबा आले तर त्यांचंही आईबद्दलचं मत परिवर्तन होईल. तर विराज, मी आजोबांना इकडची सगळी माहिती दिली. मी लग्न करतो हे ऐकून तेही खूप आनंदले. त्यांना त्यांच्या एकुलता एक नातवाला नवरा होताना बघायचं आहे, आजोबा बोलले. आणि मी लगेच ओळखीतून प्रयत्न करून त्यांना भारतातलं तिकीट पाठवलं. आणि विराज, उद्या आजोबा येत आहेत, तर मागच्या वेळी जसं तू मला आईला खेड स्टेशनवरून घ्यायला आला होता तसं उद्या 11:30ला आजोबांना घ्यायला जाशील? प्लीज नाही म्हणू नकोस, आदित्य गहिवरून बोलला. आदित्य, एवढी मोठी आनंदाची बातमी आणि अशी घाबरून सांगतोय. उद्या जातो आणि आपल्या आजोबांना घेऊन येतो, तू काळजी करू नकोस. या बातमीने मी सुद्धा खूप आनंदी झालोय. आपल्याला आजोबांचा आशीर्वाद मिळणार आणि काय हवंय? अशा रीतीने विराज खेडला जाऊन आजोबांना घेऊन आला होता. कथा पुढे सुरू. आजोबा शांतपणे पावलं टाकत पायरीजवळ गेले. सुमनने लगेच पाणी आणले. पायऱ्या चढून ते घरात आले आणि ते घडलं. कुंदा खांद्यावर पदर घेऊन सरळ दामोदर पंतांच्या पायावर पडली. अश्रूंनी त्यांचे पाय भिजवले. बाबा, मला माफ करा, मी खूप वाईट वागले तुमच्याशी. तुमच्याच पॅलेसमधून तुम्हाला बाहेर निघावं लागलं. बाबा, मला माफ करा म्हणून मी माझे गुन्हे कमी होणार नाहीत, पण मला खरंच पश्चाताप होतोय बाबा, प्लीज मला माफ करा. कुंदा खाली गुडघ्यांवर बसत हात जोडून बोलले. दामोदर पंत त्यांचा लाल बुंद गोरा चेहरा कुंदाकडे रोखून बघत होते आणि अचानक त्या डोळ्यात आनंद दिसू लागला. कुतूहल होते, सगळ्यांप्रती प्रेम होते. आजोबा म्हणाले, कुंदा, मी अमेरिकेत असलो असतो ना तर कदाचित माफ केले नसते, पण इथे दापोली येईपर्यंत माझा विचार बदलला आणि ह्याचे सगळं श्रेय ह्या तरुण तडफदार उमद्या मुलाकडे जाते. आजोबांनी विराजकडे बोट करत म्हटले. आदित्यने आजोबांना बोलावले याचा जराही कुंदाला विश्वास वाटत नव्हता, पण ती मनातून खुश होती. दामोदर पंत आले याचा सगळ्यांना खूप आनंद झाला. आता या सोहळ्याला वडीलधाऱ्या व्यक्तीचा आशीर्वाद मिळणार याने प्रत्येकजण खुश होता. सगळ्यांनी वाकून त्यांना नमस्कार केला. यशवंता, तुझी मुलगी नक्षत्रासारखी देखणी आहे आणि तुझा जावईही नक्षत्रासारखाच मिळालाय हो. सुखाने संसार करा, आजोबा बोलले.
कुंदा आदित्यजवळ गेली. प्रेमाने त्याला जवळ घेतले. त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला. माझं शहाणं बाळ, ती बोलली. तुझा अभिमान वाटतो मला. मनोहररावसुद्धा त्याच्याजवळ गेले. तो क्षण भावूक झाला होता. उमाने आजोबा आणि विराजला चहा दिला. बरं, मी निघतो आता, विराज उठत बोलला. विराज, आता जेवूनच जा, उमा म्हणाली. नाही काकू, आम्ही तिघे आता पुण्याला निघतोय. पुण्याला? अचानक? कुंदाने म्हटलं. हो आत्या, त्याचं काय आहे, आईला खूप सारी खरेदी करायची आहे. तिला, सुमनसाठी आणि बाकी सगळ्यांसाठी साड्या घ्यायच्या आहेत. बाबांची खरेदी, शिवाय माझे कपडे सगळं करायचं आहे. आईचे दागिने पॉलिश करून घ्यायचे आहेत. दुसरं म्हणजे, हे बोलताना त्याने सुमनकडे पाहिले. सुमनसाठी शालू, मंगळसूत्र घ्यायचे, बाकी दागिने आई बघणार आहे. 3 दिवस तरी तिथे असणार आहोत आम्ही. आणि सुमनच्या फिटिंगचे 2 ब्लाऊज हवेत, म्हणजे ते आईने मागितले आहेत. विराज इकडे तिकडे बघत बोलला. सगळेच त्याची फजिती पाहून हसू लागले. सुमन तर गोरीमोरी झाली बिचारी. ती लगेच आत तिच्या खोलीत पळाली. वा विराज, खूप छान. तुझी तयारी एकदम जोरात चालू झाली आहे, अण्णा हसत बोलले. हो अण्णा, खूपच कमी वेळ आहे सर्वांकडे. अण्णा, तुमची काही हरकत नसेल तर मला सुमनशी बोलायचे आहे. अरे बोल ना, काहीच हरकत नाही, ते म्हणाले. सगळ्यांना बाय करून विराज निघाला. गेटपर्यंत सुमन आली. बाहेर येऊन ती गाडीजवळ उभे राहिली. हे घ्या ब्लाऊज. तिने छोटी पिशवी त्याच्यासमोर धरली, पण त्या पिशवीला चांगल्या स्टेपलर पिना मारल्या होत्या. तो बघण्याचं नाटक करू लागला. ए नाही हं, अजिबात उघडायची नाही, सुमन डोळे मोठे करत दम भरत बोलली. आणि विराज जोरात हसला. नाही बघणार, रिस्पेक्ट, तो पटकन म्हणाला. बरं, काय बोलायचे आहे? सुमनने पटकन विचारले. सुमन, लग्नाला दिवस खूप कमी आहेत. सारी खरेदी आम्ही पुण्यात जाऊन करतोय, कारण आई बाबा जिथून सगळी खरेदी करतात त्यांच्याशी आमचे खूप जुने संबंध आहेत. सगळं कसं वेळेवर मिळेल आम्हाला, विराज म्हणाला. अहो मग बरोबरच की, जिथे विश्वासार्हता असते तिथून घेणे कधीही योग्यच. तुम्ही तिथले आहात, तिकडून खरेदी करताय, त्यात काय आहे? त्याला मध्येच थांबवत सुमन बोलली. अजून एक आहे सुमन, मी माझ्या आवडीचे मंगळसूत्र घेतले तर तुला चालेल का? कारण आपण एकत्र नाही जाऊ शकत ना. हेच विचारायचं होतं, विराज तिच्या डोळ्यात बघत बोलला. सुमनने पटकन त्याचे हात हातात घेतले, खोल श्वास घेतला आणि म्हणाली, तुम्ही माझ्या आयुष्यात येत आहात हीच माझ्यासाठी लाखमोलाची गोष्ट आहे. तुम्ही काळ्या मण्यांची साधी पोत जरी घातली ना माझ्या गळ्यात तरी ते माझं सौभाग्य असेल. अहं, चकित होऊ नका, मी हे मनापासून बोलते. साड्या दागिने हे माझ्यासाठी दुय्यम आहे. तुम्ही, तुमचं प्रेम, तुमचा विश्वास हे प्रथम आहे. तुमची पसंती ती माझी आवड, ती गोड हसून बोलली.
ओ हो, I love you Suman, त्याने तिच्या हातांवर ओठ टेकवत म्हटली. तुम्ही रात्री निघताय पुण्याला? प्लीज गाडी सावकाश चालवा आणि तुमच्या सुमनचे विचार अजिबात करायचे नाहीत. लक्ष रस्त्यावर ठेवा. थकलात तर थांबा, चहा घ्या. आईबाबांना सेफ घेऊन जा आणि स्वतःचीही काळजी घ्या. हे बोलताना मात्र तिचे डोळे पाणावले. तिची काळजी डोळ्यात स्पष्ट दिसत होती. हो गं मिसेस जोगळेकर, काही काळजी करू नकोस. बाबाही उत्तम ड्राईव्ह करतात, त्यामुळे दोघं आलटून पालटून चालवणार आहोत कार. तिच्या खांद्यावर हात ठेवत तो बोलला. बरं, निघतो मी. आई बाबा हॉटेलचं बिल पेड करून उभे असतील. आम्ही लगेचच निघणार आहोत. वाटेत जेवण करू. पोहोचल्यावर कुंदा आत्याला कॉल करीन. विराज गाडीत बसत बोलला. पण सुमनचं हृदय जोरात धडधडायला लागले. आई काळकाई माते, ह्यांचा प्रवास सुखाचा होऊ दे. ती भरल्या डोळ्यांनी हात जोडत बोलली आणि गेटमधून आत आली. जोगळेकरांची मस्त खरेदी चालू झाली आहे. सुमन आली तशी आत्या बोलली. सुमे, तू आणि सुधा आजच इथली किंवा तालुक्यातली जी सर्वात चांगली ब्युटिशियन आहे तिला बुक करून टाका. आज तू आणि सुधा भेटून घ्या तिला. मेहंदीसाठी पण बघून ठेवा. जरा सगळ्यांनी ऐका, आजोबा बोलले व सगळे त्यांच्याकडे पाहू लागले. कुंदा, यशवंता या दोन्ही लग्नाचा खर्च मी करणार आहे. आता येताना मी विराजकडे तिथली करन्सी दिली आहे. तो पुण्याहून येताना एक्सचेंज करून आणणार आहे. 2.5 लाख तरी होतील. अजून काही लागले तर सांगा. तो आल्यावर यशवंता तुझ्याकडे ते पैसे देईल. माझं सगळं काही आहे ते आदित्य आणि त्याच्या बायकोचं आहे. बाबा, कशाला तुम्हाला त्रास, आमच्याकडे आहेत पैसे, कुंदा म्हणाली. नाही कुंदा, असू दे. मी ठरवलं आहे तसं होऊ दे. मग सगळे त्यावर काहीही बोलले नाहीत. आई, मी सुधाकडे जाते. मेहंदी आणि ब्युटिशियनचं बोलून घेतो. सुमन, उद्या साड्यांच्या खरेदीसाठी जायचे आहे. निरोप दे सुधाला आणि तिच्या आईला. हो आत्या, बोलून सुमन बाहेर गेली. उमा, उद्या साड्यांच्या खरेदीसाठी जाऊया. पुरुषांचीही कपड्यांची खरेदी करून घेऊ. सानेवाडा लग्नाच्या धामधुमीने गजबजून गेला. विराजप्रमाणे सगळ्यांनी कामाचं, खरेदीचं नियोजन केले. संध्याकाळी अण्णा आणि मनोहरराव दापोलीच्या काळकाई संस्थेचे मंगल कार्यालय बुक करून आले. कार्यालय खूप मोठे होते आणि हवेशीरही होते. AC पासून पाहुण्यांसाठी रूम्स होते. वधूवराच्या खोलीत AC, bathroom सगळ्या सोयी होत्या. शिवाय अण्णांना सारेच ओळखत होते, तेव्हा त्यांना कुठलीही गैरसोय होणार नाही याची हमी व्यवस्थापक मंडळींनी दिली. खेडच्या कॅटररने त्यांना दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30लाच येतो असा निरोप पाठवला. त्यामुळे खरेदीसाठी अण्णा आणि मनोहररावसुद्धा गेले.
उमा, सुमन, अण्णा, कुंदा, मनोहरराव व आदित्य तर इकडून राघव, सुधा आणि लता साऱ्यांची वरात खेडच्या प्रसिद्ध कानिटकर वस्त्रालय, एक सांगते कथेतील सगळी नावं काल्पनिक आहेत, कानिटकर वस्त्रालयच्या भल्या मोठ्या दुकानात गेली. स्वतः कानिटकरांनी सगळ्यांचे स्वागत केले. अण्णा, मनोहरराव व राघव यांनी सफारीला पसंती दिली. मनासारखा कपडा घेऊन माप देऊन प्रत्येकी 2 सफारी सूट शिवायला टाकले. 2 दिवसात देण्याचे त्यांनी कबूल केले. उमाने कुंदा, मंजिरी, लता व सुधासाठी स्वतःकडून साड्या घेतल्या. तसेच शकूसाठी सुंदर सेमी पैठणी घेतली. तिचा ब्लाऊजचा कपडा त्यांनी मागून घेतला व साडी तिथेच फॉल बिडिंगला ठेवली. कुंदाने आणि लतानेही सगळ्यांसाठी साड्या घेतल्या. कुंदाने शकूलाही अजून एक छान साडी घेतली. आता सुधासाठी शालूची पसंती आली. तिला लाईट जांभळ्या रंगाचा बनारसी शालू हवा होता आणि सुधा ज्या रंगाचा शालू निवडणार होती त्याच रंगाची शेरवानी आदित्य घालणार होता. कानिटकरांकडे साड्यांच्या खूप अप्रतिम व्हरायटीज होत्या, म्हणून त्यांच्या दुकानात वर्षाचे 12 महिने गर्दी असायची. सुधाच्या आवडीचा जांभळ्या रंगाचा सुंदर शालू दाखवला, तसेच खूप सारे प्रकार दाखवले. आदित्यला जो शालू आवडला तो सुधाने घेतला. मग आदित्यसाठी शेरवानी दाखवली. मूळचा गोरापान आदित्यला जांभळा रंग अतिशय खुलून दिसत होता. मुख्य नवरा नवरीची खरेदी झाली. लताने आईकडून म्हणून अशा तिला 5 सुंदर साड्या खरेदी केल्या. सुमे, तुझ्या शालूचा रंग कोणता घ्यायचा? कुंदा आत्याने तिला विचारले. अगं नाही आत्या, माझा शालू विराज तिथेच घेणार आहेत आणि ते ज्या रंगाचा घेतील तो मला चालेल. मी तसं सांगितलं आहे, म्हणून ते मापाचे ब्लाऊज घेऊन गेलेत. सुमन खाली मान घालून लाजत बोलली. बिचारीला सगळ्यांनी चिडून खूप त्रास दिला. आता खरेदी आत्या आणि 2 आयांचीच राहिली. तर तिघींनी आपल्या पारंपरिक पैठणीलाच पसंती दिली. तिघींनी लाल रंग, राणी रंग आणि जांभळ्या रंगाच्या घेतल्या. कुंदा आत्याने गिफ्ट दिलेला 3 पीस सूट आपला आरव घालणार होता. सुधाचे आणि बाकीच्यांचे ब्लाऊज दुकानातूनच शिवून मिळणार होते, त्यामुळे तोही प्रश्न सुटला. सगळ्यांची भरपूर आणि मनपसंत लग्नाच्या बस्त्याची खरेदी झाली. कानिटकरांनी सगळ्यांना चहा, कॉफी आणि आग्रहाने नाश्ता दिला. या सगळ्यात रात्रीचे 8:30 वाजले. सुधाचे मंगळसूत्र राहिले आहे, लता म्हणाली. हो, आपण उद्याच जाणार आहोत. आमचं आणि माहेरचं दोन्ही घेऊया, कुंदा तिला म्हणाले. मलाही सुमनसाठी घ्यायचे आहे आणि काही दागिने पॉलिशला द्यायचेत, उमा बोलली. हे सगळं चालू असताना फक्त सुमन आणि सुधालाच कळत होते त्यांच्या दोघींच्या आई सारखा पदर डोळ्याला लावत होत्या, कारण आता काही दिवसच त्या त्यांच्या अंगणात बागडणार होत्या आणि बघता बघता डोळ्यासमोरून भुर्र उडून जाणार होत्या. दोघी आईंना बिलगल्या. कुंदाचेही डोळे पाणावले. राघव, लता, सुधा त्यांच्या घरी गेले. दुसऱ्या दिवशी 10 वाजता वाड्यात जायचे होते. सगळे खूप दमले होते. आजोबा ओसरीत आराम करत खुर्चीत बसले होते. आबा, माफ करा, यायला उशीर झाला. एवढ्या सगळ्यांची खरेदी होती ना. तुम्हाला भूक लागली का? मी लगेचच वाढायला घेते. शकूने स्वयंपाक तयार ठेवला असेल, उमा घाई करत बोलली. अगं, लग्नाच्या खरेदीला गेला होता, वेळ तर लागणारच ना. आणि माझी काळजी नको, शकूने मला साबुदाण्याची मस्त खीर करून दिली, ती खाऊनच बसलोय मी. तुम्ही फ्रेश व्हा सगळे, मग एकत्र बसूया, आजोबा म्हणाले.
मनोहर, पैसे पुरले का? आणखी हवे असतील तर सांग. हो बाबा, पुरले. राघव यांनी खरेदीसाठी एक पैसा नाही घेतला. त्यांनी त्यांची खरेदी स्वतःच केली. बरं, असू दे. सुमन बेटा. काय आजोबा? तुमच्या दोघींचा जो काही वेगळा खर्च असेल तो मनोहर काकांकडून घे. सुधाला नको देऊस करायला. ते म्हणाले. हो आजोबा. ब्युटिशियन आणि मेहंदीवालीचा खर्च इथूनच करते. गुड. आजोबा हसले. सगळेच फ्रेश व्हायला गेले तोपर्यंत शकूने ताटे करायला घेतली. जेवणं उरकली आणि उमाने शकूला बाहेर बोलावले. शकू आली. शकू, तुझ्यासाठी सेमी पैठणी घेतली आहे हो. निवड तुझ्या सुमनची आहे. हा ब्लाऊज पीस काढून आणला आहे, तो उद्या शिवायला टाक बरं. शिवून मिळायला हवा. शकूने हातातल्या त्या ब्लाऊज पीसकडे पाहिले. त्यावर असणारे दोन सुरेख मोर जणू आत्ताच पिसारा फुलून नाचतायत असा भास झाला. तिच्या डोळ्यातले अश्रू त्या मोरांवर पडले. ती उमाच्या पाया पडायला वाकली तो उमाने तिला घट्ट धरले. वेडाबाई, बहिणीला मिठी मारतात? लहान बहिणीसारखं मानते गं मी तुला. उमाने तिला मिठीत घेतले. सुमनही दोघींना घट्ट बिलगली. कुंदानेही शकूला आणलेली ती छान साडी दिली. शकू तर भारावून गेली. बरं का शकू, ही साडी आदल्या दिवशी नेसायची आहे शनिवारी. साखरपुडा आहे ना? हो. शकू मान हलवत बोलली. कुंदाचा मोबाईल वाजला. विराजचा होता. आत्या, झाली का खरेदी? हो, कपड्यांची सगळी खरेदी झाली. फक्त सुधाच्या लहान भावाची ओमची राहिली आहे, ती उद्या आम्ही करणार आहोत. तू सांग. येस आत्या, आमची कपड्यांची, साड्यांची आणि दागिन्यांची खरेदी झाली. मला जरा सुमनशी बोलायचे होते. आहे का ती? विराजने विचारले. हो आहे इथेच, देते हं. कुंदाने मोबाईल सुमनकडे दिला. हॅलो. सुमन सगळ्यांपासून दूर जात बोलली. मिसेस जोगळेकर, आमची खरेदी झाली बरं का. हो का? आमचीही झाली म्हटलं. उद्या आईकडचं मंगळसूत्र घेणार आहोत. तुम्ही सांगा. सुमन, एक बोलू? हक्काने सांगा. ती गोड आवाजात बोलली.
हाय, किती तो मधुर आवाज! त्या निळ्या डोळ्यांच्या समुद्राने आणि ह्या आवाजाच्या सुरेल मैफिलीनेच वेड लावलं ना. विराज रंगात येत बोलला. काय म्हणालात? पलीकडून सुमनचा दटावणीचा आवाज आला आणि विराजने स्वतःची जीभ चावली. त्याला समजले होते तो काय चुकला ते. सॉरी गं राणी, तुझा स्वभाव हा तर लाख मोलाचा आहे आणि तो फक्त मलाच माहिती. त्याला दुय्यम करू नकोस. तुझ्या सौंदर्याची उपमा एकीकडे आणि तुझा स्वभाव एकीकडे. तुला समजते ना मला काय म्हणायचे आहे ते? विराजने बरोबर तिला पेचात पकडले. हो, कळलं मला. आणि परत तुम्हाला कधीही अडवणार नाही. स्वतःची चूक कबूल करत सुमन म्हणाली. चूक माफ. आता ऐक. माझ्या स्वप्नात ना तू कायम हिरवा कंच शालू नेसून येतेस. किती अफाट सुंदर दिसतेस म्हणून मी ते शालू हिरव्या रंगाचा घेतलाय आणि त्याला केशरी लाल रंगाची बॉर्डर आणि पदर आहे. तुला आवडेल ना? परत विचारतोय. धावेल. परत सांगते, तुमची पसंत ती माझी आवड. खरंच, सुमन म्हणाली. मन एकदम हलकं झालं आता. आम्ही परवा रात्री निघणार इथून, सारं काही घेऊन. डायरेक्ट हॉटेलला जाऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी भेटायला येतो. अण्णांना निरोप दे. बरं, ठेवतो मी आता, नाही तर तुझी कुंदा आत्या कान लावून उभी असेल पाठी. Good night sweetheart, Viraj बोलला आणि फोन कट झाला. सुमनलाही हसू आवरले नाही. तिने फोन आत्याकडे दिला. उमा आणि अण्णा त्यांच्या सुमनकडे डोळे भरून बघत होते. तिचा आनंद मनात साठवत होते. या आनंदाला कोणाची नजर लागू दे नको म्हणून देवाकडे प्रार्थना करत होते. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. दिवाळीत खूप बिझी असल्यामुळे 2 दिवस कथा येऊ शकली नाही, त्यासाठी क्षमस्व. कथा लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. कथा आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज हाईप करा. माझ्या चॅनलला सपोर्ट करा. लवकरात लवकर माझं 1000 सबस्क्रायबर पूर्ण होऊ देत. Thanks for watching. Like and comment and please do subscribe my channel.